हॅलो फ्रेंड्स, मी संगीता Sangita Maheshgauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ही कच्ची कैरी आहे. ही माझ्या मोठ्या भावाच्या घरचे आहेत आंबे, तर भाऊने आणून दिलेले आहे. खूप सारे आंबे आहेत. तर या आंब्याचा काही ना काही पदार्थ बनवायचे आहेत. तर मी बनवणार आहे साखर आंबा. त्यासाठी हे आंबे वॉश करून घेणार आहे, मग त्याला पुसून घेणार आहे आणि मग त्याचे सालं काढणार आहे आणि मग ते किसून घेणार आहे. तर सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आंब्याचे महत्त्व पहिले पाहू आपण. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कच्ची कैरी खूप अवेलेबल असते. कच्च्या आंब्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते आणि कॅलरीजचे प्रमाण कमी असते आणि त्यामुळे काय होतं, वजन आपलं नियंत्रणात राहतं. कच्च्या आंब्यामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणात असते, जे आपल्याला निरोगी राहण्यास मदत करते. कच्च्या आंब्यामध्ये जवळपास दीडशे कॅलरीज असतात. ज्या लोकांना संधिवात आहे अशा लोकांनी आंब्याचे सेवन कमी प्रमाणात करावे. कर्करोगावर कच्चा आंबा गुणकारी आहे. कैरीच्या सेवनामुळे रक्तदाबाशी संबंधित समस्या पण दूर होतात. यामध्ये मॅगीफेरिन देखील असते. हा अँटीऑक्सिडंट घटक हृदय हेल्दी राहावे यासाठी उपयुक्त आहे. तर चला मी पुढील प्रोसेस दाखवते. हे कच्चे आंबे सोलून घेतलेले आहे, याचे टरफलं काढलेले आहेत. आता मी याला किसून घेणार आहे. साखर आंबा बनवण्यासाठी मी हे दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि ही लवंग विलायची घेतलेली आहे. तर ही लवंग विलायची पण मी मिक्सर ग्राइंड करणार आहे. याच्यासोबत थोडी साखर घालायची आणि मग मिक्सर ग्राइंड करायचं. हा कच्च्या कैरीचा किस आहे, जवळजवळ दोन किलोचा वगैरे आहे हा किस. तर मी आता याला शिजवायला टाकणार आहे. साखर आंबा बनवायला सुरुवात करते.
ह्या आंब्याच्या कैरीसाठी ही साखर घेतलेली आहे. कच्च्या आंब्याचा किस हा शिजायला टाकलेला आहे. हे स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, स्टीलचा गंज घेतलेला आहे. तुम्ही जर्मनचं भांडं किंवा पितळेचं, तांब्याचं कोणतंही भांडं यूज करायचं नाही, कारण की हा आंबट पदार्थ तयार करणार आहोत, म्हणून फक्त स्टीलच्या भांड्यामध्येच हा पदार्थ तयार करा. तर आता मी किस शिजवून घेते, त्यानंतर मग साखर टाकते. ही लवंग आणि विलायची आणि शुगर हे सोबतच मिक्सर ग्राइंड करणार आहे आणि ते मग त्या आंब्याच्या की हा आंब्याचा किस असा थोडा शिजवून घ्यायचा. याच्यामध्ये मी हे याच्यामध्ये हे शुगर ग्राइंड केलेली आहे, ल लवंग विलायची पण ग्राइंड केलेली आहे. ती पावडर मी आंब्यामध्ये टाकून घेते. आता ही शुगर पावडर मी याच्यामध्ये ॲड केली आहे, ती आता विरघळत आहे. तर याला चांगलं शिजू द्यायचं, पाक तयार होऊ द्यायचा याचा साखरेचा. आता हा पाक तयार होत आहे बघा. ह्या आंब्याचा किस शिजवताना तो भांड्याला बुडाला लागतो, त्याचं भान ठेवायचं थोडंसं, काही वेळच त्याला शिजवून घ्यायचं आणि नंतर हे शुगर पावडर टाकून घ्यायची. आता त्या आंब्याच्या किसाचा क्वांटिटीनुसार तुम्ही याच्यामध्ये शुगर टाकून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार शुगर टाका. तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर कमी गोड ठेवा आणि जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त गोड ठेवा. याच्यामध्ये हे थोडं मीठ टाकून घ्यायचं. मिठामुळे याला टेस्ट येते. आता याचा पाक झाला की मग मी परत तुम्हाला दाखवते.
हा आहे साखर आंबा. याच्यामध्ये साखर टाकतो म्हणून साखर आंबा आहे हा. बघा कसा शिजत आहे, हे बघा कसा शिजला आहे नरम. याला गॅसची स्लो स्पीड ठेवायची आणि त्याच्यावर हळूहळू याला शिजू द्यायचं. ही साखर आणखी टाकली आहे कारण त्याचा आंबटपणा जास्त होता, म्हणून आंबटपणा कमी करण्यासाठी त्या त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये शुगर ॲड करत जा. बघा साखरेचा पाक तयार होत आहे. साखरेचा पाक तयार होत आहे. बघा कसा उकळत आहे. साखर आंबा शिजत आहे. बघा पाक तयार होत आहे. जोपर्यंत या पाकाचा तार तुटत नाही, एक तारी तार तुटत नाही तोपर्यंत याला शिजू द्यायचं. खूप घट्ट ठेवायचा नाही, थोडा रसरशीतच ठेवायचा, कारण थंड झाल्यावर आणखी तो गोट गोठल्या जातो, त्याच्यामुळे थोडासा पातळच ठेवायचा. फक्त तार तुटला पाहिजे याचा पाकाचा, म्हणजे आपला साखर आंबा तयार झाला असा त्याचा अर्थ होतो. साखर आंबा तयार झालेला आहे. बघा शिजलेला आहे. आता याला गार होऊ द्यायचं. थंडगार झाल्यानंतरच मग भरून ठेवायचा. काचेच्या भरणीमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा.
हा बनवला आहे कच्च्या कैरीपासून किसून बनवलेला साखर आंबा. साखर, कच्ची कैरी, लवंग, विलायची यापासून हा साखर आंबा बनवलेला आहे. हा दोन किलोच्या आंब्यापासून बनवलेला आहे. तर रेसिपी आवडल्यास like, share, comment. Thank you so much. Naveen Naveen recipes पाहत राहा.